नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, मागोवा घडामोडींचा. स्वातंत्र्य बलुचिस्तानचे. स्वातंत्र्य बलुचिस्तानचे उद्दिष्ट पाकिस्तानच्या मगरमिठीतून सुटण्याचे. मंडळी, ज्या ज्यावेळी भारत संयमाने विवेकाने प्रतिघात प्रतिहल्ला चढवतं त्या प्रत्येक वेळी बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याचा मुद्दा ऐरणीवर येतो, उफाळून येतो. सिंध प्रांताच्याही बाबतीत हेच होतं. आत्ताही तीच चर्चा आहे. शस्त्रसंधी करणार असाल, ज्यावेळी कराल आणि आता ऑपेरेशन सिंदूर न्यू नॉर्मल असेल तर एक मागणी आहे, पाक व्याप्त काश्मीर पूर्ण ताब्यात घ्या, जे आपलंच आहे. आणि दुसरी, बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याला पाठबळ द्या, ते स्वतंत्र होईल याकरता प्रयत्न करा आणि मान्यता द्या. या मागण्या मागण्यांच्या स्तरावर स्वाभाविक आहे, त्यात गैर काही नाही. असं वाटणं अगदी स्वाभाविकच असतं, योग्य आहे. परंतु असं जेव्हा काही मागण्या असतात त्यावेळी अनेक गोष्टींचा विचार करावा. आपण आज केवळ आणि केवळ काही मिनिटात फक्त बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याविषयी बोलणार आहोत. बलुचिस्तान त्यावेळीही आणि आजही पाकिस्तानचा नैसर्गिक भाग नाही. हे मुद्दाम याकरता सांगितलं पाहिजे की ज्या ज्यावेळी अखंड भारत आणि आताचा जो 47ला स्वातंत्र्य मिळवल्यानंतर फाळणीनंतरचा भारत आहे त्याच्याविषयी बोलताना आजही अनेकांना असं वाटतं की भारताला अखंड किंवा एकत्र ब्रिटिशांनी केलं, त्यापूर्वी भारत अखंड एकत्रित नव्हता आणि तो असा एकत्रित संघटित अखंड नव्हता म्हणूनच 712च्या 642 712च्या सुमारास पहिलं मुस्लिम आक्रमण आणि मग त्यानंतर पोर्तुगीज, डच, फ्रेंच आणि ब्रिटिश आक्रमण आपल्यावर झालं. मंडळी, भारत संघटित, एकत्र, अखंड होता. सांस्कृतिकदृष्ट्या भारत एकत्र होता, व्यापारिकदृष्ट्या भारत एकत्र होता आणि त्यावेळेचा भारत म्हणजे अफगाणिस्तान, नेपाळ, श्रीलंका असा बृहद भारत होता. काही कारणांमुळे प्रत्येक कारणाची चर्चा वेगवेगळी करू शकतो. भारत खंडित खंडित होत गेला. हे एवढ्याकरता सांगितलं गेलं की जेव्हा अशा प्रकारची चर्चा होते मग द्रविडस्तानच्या मागणीला मान्यता का देत नाही अशी एक वैचारिक बौद्धिक पुरोगामी चर्चा केली जाते. परंतु बलूच स्वातंत्र्याचा मुद्दा सर्वस्वी वेगळा आहे. मुळातच बलुचिस्तान म्हणून जो भाग ओळखला जातो, ज्या भागात चार संस्थानं होती, एक लक्षात घ्या मंडळी, 1920 पासून म्हणजे मुस्लिम लीगच्या साधारण स्थापनेनंतर स्वतंत्र मतदारसंघ, हक्क, लोकसंख्येच्या अधिकाराने, लोकसंख्येच्या आकारमानाने अधिकार अशी जी मुस्लिम चळवळ सुरू झाली ती उच्च शिक्षित मुसलमानांनीच सुरू केलेली होती. त्याला पुरेसं पाठबळ मिळेल याची काळजी ब्रिटिशांनी घेतली होती, कारण ब्रिटिशांना जगावर राज्य करायचं होतं आणि प्रत्येक देश आपल्या नियंत्रणात ठेवण्याकरता त्या देशातल्या काही भेदाचे, दुहीचे, फुटीचे मुद्दे जपत जपत त्याला खतपाणी घालत घालत ते देश आपल्यावर अवलंबून ठेवणं ही ब्रिटिशांची धोरणाचा भाग होता, गरज होती. त्यातूनच भारत पाकिस्तानच्या फाळणीच्या निर्मितीची सूत्र आपल्याला मिळतात. जिनांची महत्वाकांक्षा होती, मुस्लिम लीगची मागणी होती, मग त्याकरता देशभर दंगे घडवले गेले आणि त्या दंग्यांपासून हिंदूंची सुटका, जर ऐकलं नाहीत, वागलं नाहीत तर अख्खा भारतातल्या हिंदूंचे रक्ताचे पहाट वाहतील अशी भीती दाखवून निर्माण केलेली फाळणी, त्या फाळणीमागचं राजकारण, त्याचं आंतरराष्ट्रीयकरण हे सगळे मुद्दे आहेत. परंतु बलुचिस्तानला फसवलं, धूर्त ब्रिटिश यांनी फसवलं, जिनांनी फसवलं आणि दुर्दैवानी हा टीकेचा मुद्दा नाही, इतिहास नीट वाचा, नीट इतिहास वाचा, फाळणीपूर्वीचा काळ सगळा लक्षात घ्या, काँग्रेसच्या निर्मितीपासूनचा इतिहास समजून घ्या, बिटवीन the lines सगळं नीट समजून घ्या. दुर्दैवानी तत्कालीन आपल्या राज्यकर्त्यांनी बलुचिस्तानकडे दुर्लक्ष केलं, त्याला पाकिस्तानच्या जबड्यात जाऊ दिलं. तिथून बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याचं मागणी आणि धडपड सुरू आहे आणि आता ती परत ऑपेरेशन सिंदूरच्या निमित्ताने ऐरणीवर आलेली आहे. ते निमित्त आहे, पण सातत्याने 1948 पासून बलुचिस्तान आपल्या स्वातंत्र्याकरता लढत आहे. कारण आज जे पाकिस्तानचे राज्यकर्ते जे वर्षानुवर्ष होते, वर्णवाद, वर्चस्ववाद, लष्कर, तिथली कथित लोकशाही, या सगळ्यांना आपल्याशिवाय पाकिस्तानवर राज्य कोणाचं नकोच आहे आणि प्रत्येक तिथली जी काही मंडळी आहेत आपली गुलाम हवी आहेत. बलुचिस्तानला ते मान्य नव्हतं. सांस्कृतिकदृष्ट्या विद्यमान पाकिस्तान आणि बलुचिस्तानचं नातं काही नाही, तर ते जर नातं काही असेल तर ते भारताशीच आहे. आणि म्हणून आणि म्हणून त्यावेळी कदाचित तत्कालीन भारतीय नेतृत्वाने नीट पावलं टाकली असती, इंग्रजांशी वाटाघाटी करताना दबाव वाढवला असता तर बलुचिस्तान भारताचा भाग झाला असता किंवा त्याच वेळी स्वतंत्र राष्ट्र झालं असतं. परंतु घाई घाई, आंतरराष्ट्रीय स्तरावरची प्रतिमा आणि उगीचच मानवतावादी पुळका आणि एक विचित्र भीती, त्यातून जिनांच्या पुढे नमत गेलो, झुकत गेलो आणि त्यातून हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. ज्या प्रकारची फाळणी आहे ती फाळणी कागदावर केली गेली, विशिष्ट ठिकाणी बसून कागदावर केली गेली. फाळणीचा कुठलाही पूर्ण अभ्यास झालेला नाही. त्यामुळे हा जो काही भौगोलिक सगळा भाग आहे त्याच्यावर अन्याय फाळणीने केलेली आहे. वन फाईन मॉर्निंग, 14 ऑगस्ट, 15 ऑगस्ट, आज जे इथे होते ते तिथे निघून गेले, म्हणजे भूभाग निघून गेला आणि मग त्यांची ससे होलपट झाली. ह्याच्यातच बलुचिस्तान भरडला गेलेला आहे. तत्कालीन बलुचिस्तानमध्ये जी 4 संस्थानं होती त्यातली 3 पाकिस्तान बरोबर जाण्याच्या मनस्थितीत गेली, दबाव टाकला गेले, पण एक संस्थान तयार नव्हतं, त्याच्यावर जबरदस्ती केली गेली आणि अख्खा बलुचिस्तान गिळला गेला. आणि म्हणून बलूच आजही स्वतंत्र होण्याच्या मार्गी आहे, कारण मुळात आपण स्वतंत्र आहोत, आपल्यावर कोणीतरी लादलेला आहे आणि म्हणून हा सगळा झगडा, लढा, युद्ध त्या अर्थी सुरू आहे. आता एक लक्षात घ्या, आपली नेहमी तुलना आपण जी करतो ती तुलना म्हणून चूक नाही की 1971चं युद्ध आणि स्वतंत्र बांगलादेशची निर्मिती. परंतु स्वतंत्र बांगलादेशच्या निर्मितीची जी काही कारणं आहेत ती तशी या तशी बलुचिस्तानला लावता येणार नाहीत. अनेकही विषय तिथे होते, लोकसंख्या आणि त्यानंतर बरं त्यावेळी आंतरराष्ट्रीय समुदायाला बांगलादेश निर्मिती काहीशी मान्य होती, मान्य करावी लागली. परंतु आता आंतरराष्ट्रीय समुदाय बलुचिस्तान स्वतंत्र होऊ देणार नाही. विशेषतः ज्या महासत्ता आहेत त्यांना बलुचिस्तान स्वतंत्र नको आहे, कारण बलुचिस्तान स्वतंत्र राष्ट्र होणं आणि मुळातच त्यांची पाकिस्तानपासून फारकत होणं, त्यामुळे त्यांना असं वाटतं की भारताची बाजू वरचढ ठरेल आणि भारताची बाजू वरचढ ठरणं म्हणजे भारताचा व्यापार उदीम वाढेल, आर्थिकदृष्ट्या भारत सक्षम होईल. आणि म्हणूनच युनोमध्ये पाकिस्तानचा प्रश्न चर्चेला जात, काश्मीरचा प्रश्न नेला, चर्चेला गेला, पण हेच युनो बलुचिस्तानच्या प्रश्नावर ठोस भूमिका घेऊन पाकिस्तानला सुनवत नाही की तुम्ही तिथे मानवी हक्कांची पायमल्ली करतायत, तिथल्या स्वातंत्र्य लढा तुम्ही दाबून टाकतायत, त्यांच्या स्वातंत्र्याच्या प्रेरणा तुम्ही नष्ट करताय, तुम्ही नरसंहार करताय.
ही बाब आंतरराष्ट्रीय समुदायाला काही प्रमाणात आपल्याकडनंच सांगितली जाते. परंतु भारताची बाजू उचलून धरणं म्हणजे भारताला एक प्रकारची मान्यता दिली तर आपलं आशिया खंडातलं जे राजकारण आहे ते चुकेल, फसेल आणि आपल्या हिताचे निर्णय घेता येणार नाही. म्हणून बलुचिस्तानाचं स्वातंत्र्य आजही दुर्लक्षित आहे, उपेक्षित आहे. मंडळी, इराण, अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बलुचिस्तान ही जर सगळी आपण भौगोलिक रचना लक्षात घेतली आणि भारत, तर आपल्याला या सगळ्याचं महत्व, व्यापारी महत्वही लक्षात येऊ शकतं. आणि म्हणून जसं त्यावेळी इस्रायलच्या स्वातंत्र्याची कथा जी सांगितली जाते की प्रत्येक ज्यूची जी मानसिकता होती तीच प्रत्येक बलूच व्यक्तीची मानसिकता आहे. आपण स्वतंत्र नाही, एका पिंजऱ्यात पकडले लागलोय, ती जी फडफड आहे तीच प्रत्येक बलूची नागरिकांची आहे. आणि म्हणून हा सगळा झगडा लढा आहे तो ऐतिहासिकदृष्ट्या समजून घेतला पाहिजे, सांस्कृतिकदृष्ट्या समजून घेतला पाहिजे, जिओपॉलिटिकल दृष्ट्या, आंतरराष्ट्रीय घटनाक्रमाच्या दृष्ट्या जर समजून घेतला तर मग बलूच स्वातंत्र्याची मागणी आपल्या लक्षात येईल. म्हणून मंडळी, असा सगळा घटनाक्रम जागतिक जो चाललेला आहे तो आपण नेमकेपणाने समजून घेतला पाहिजे. जग कसा विचार करतंय, जगात काय विचार प्रवाह सुरू आहेत, त्या सगळ्या विचार प्रवाहांचा परिणाम कळत न कळत दूरगामी आपल्यावर होत असतो. एक देश म्हणून, एक राष्ट्र म्हणून, एक मोठा समूह म्हणून तो आपल्यावर निश्चित होत असतो. म्हणून याचा मागोवा घ्यायचा असतो. आता आपण नुसता मागोवा आणि वेध घेऊन काय होणार? जे धोरण करतायत त्यांनी निर्णय करायचे असतात, हे बरोबर आहे. पण अशा सगळ्या सकारात्मक विचारांकरता, विषयांकरता एक विधायक दबावगट निर्मिती ही आपण करू शकतो, यथाशक्ती करू शकतो. ती करत राहणं म्हणजेच सजग राहणं, जागृत राहणं आहे. मॅक कट्ट्यावर बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याच्या निमित्ताने आज इतकंच. MAK Katta लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.